तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Buldhana जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील तामगाव व सोनाळा पोलीस स्टेशन हद्दीत होणाऱ्या अवैध गोवंश तस्करी, कत्तल व गोमांस विक्रीच्या घटनांमध्ये दिवसेंदिवस वाढ होत असल्याचा आरोप करत ॲडव्होकेट अमोल अंधारे यांच्या प्रमुख उपस्थितीत तालुक्यातील विश्व हिंदू परिषद व बजरंग दल व सकल हिंदू समाज संग्रामपूर तालुक्याच्या वतीनं तहसीलदार व पोलीस स्टेशन तामगाव ठाणेदार यांना काल दिनांक दहा फेब्रुवारी रोजी निवेदन देत तात्काळ कठोर कारवाईची मागणी करण्यात आली. महाराष्ट्र पशुसंवर्धन गोवंश संरक्षण अधिनियम दोन हजार पंधरा अंतर्गत संबंधितांवर कठोर कारवाई करून अवैध कत्तलखाने तात्काळ बंद करावेत, गोवंश तस्करी व मांस वाहतुकीसाठी वापरली जाणारी वाहने जप्त करावीत, तसेच पोलीस, महसूल व पशुसंवर्धन विभागाचे संयुक्त विशेष पथक स्थापन करून नियमित धाडी टाकाव्यात, अशी मागणी संघटनांनी केली आहे. या संदर्भात प्रशासनाने तातडीने लक्ष न दिल्यास तालुक्यात कायदा व सुव्यवस्थेची गंभीर परिस्थिती निर्माण होऊ शकते, असा इशाराही निवेदनातून देण्यात आलाय. यावेळी ॲडव्होकेट अमोल अंधारे, भारत बावस्कर, भीमाशंकर कातव, अविनाश भोपले यांच्यासह तालुक्यातील सकल हिंदू समाज व विश्व हिंदू परिषद व बजरंग दलाचे मोठ्या संख्येने पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, संग्रामपूर.
जय श्रीराम. आज संग्रामपूर तालुक्यातील सर्व सकल हिंदू समाज, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल आणि सर्व विविध हिंदुत्ववादी क्षेत्रात काम करणाऱ्या सर्व हिंदू संघटना आज संग्रामपूरच्या माननीय तहसीलदार साहेब, ठाणेदार साहेबांना निवेदन देण्यात आलेलं आहे. मागच्या एक महिन्यापासून संग्रामपूरमध्ये शेतकरी बांधवांचं गोधन हे शेतामधून चोरी झालेलं आहे. तसेच मोठ्या प्रमाणामध्ये गोवंशाची अवैध हत्या ही निर्दयतेपणे आणि खुलेआम सुरू आहे. आतापर्यंत बजरंग दलाने आणि सकल हिंदू समाजाने चार पाच वेळा निवेदन देऊन सुद्धा इथले ठाणेदार साहेब, तहसीलदार साहेब यांनी कोणतीच कारवाई अद्यापपर्यंत केलेली नाही आहे. पंचवीस तारखेला कोलदमध्ये आणि वडगाव वानमध्ये घटना घडली की त्या भागातील एक समाजकंटक जिहादी मानसिकतेचा विकृत व्यक्ती हा त्या भागामधून गोवंशाचं मांस घेऊन जात असताना काही हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी त्याला तिथं अडवलं. अडवल्यानंतर त्याचा व्हिडिओसुद्धा व्हायरल झालेला आहे आणि या व्हिडिओला काही न्यूज चॅनलनी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये वाव दिलेला की बा बजरंग दलच्या कार्यकर्त्याला कशा प्रकारे धमकी दिली. परंतु महाराष्ट्र राज्यामध्ये या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांनी गोमातेला राजमातेचा दर्जा दिलेला आहे आणि महाराष्ट्र गोहत्या प्रतिबंधक कायदा दोन हजार पंधरा ची अंमलबजावणी ही कडकपणे झाली पाहिजे, परंतु कुठेही ती होताना दिसत नाहीये. एवढंच नाहीये, ज्या कसाईंनी कार्यकर्त्यांना खुलेआम धमकी दिली, ज्या कसाईंनी खुलेआम सांगितलं की आता मी अवजार घेऊन फिरीन आणि माझ्या मधात आला तर मी त्याच्यावर कुठेतरी हल्ला करीन, एवढी मोठी धमकी दिल्यानंतर सुद्धा त्याच्यावर फक्त एन सी दाखल होते. आणि हेच नाही तर काही विकृत व्यक्ती गोहत्या प्रतिबंधक कायदा महाराष्ट्रामध्ये लागू असताना अशा व्यक्तीचा सत्कार करतात, या लोकांवर सुद्धा कठोर कारवाई झाली पाहिजे. अशा जिहादी मानसिकतेने पिछाडलेल्या लोकांवर कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे. म्हणून आज संग्रामपूर तालुक्यातल्या सत्तरच्या सत्तर गावामध्ये प्रत्येक तहसीलवर, प्रत्येक ग्रामपंचायतवर निवेदन दिलेलं आहे, प्रत्येक ग्रामसेवकाला निवेदन दिलेलं आहे, प्रत्येक पोलीस पाटलाला निवेदन दिलेलं आहे. आणि तेच आज आपण इथलं ठाणेदार साहेब आणि आपले तहसीलदार साहेब यांना सुद्धा निवेदन दिलेलं आहे की आपण याच्यावर जर कठोर कारवाई नाही केली तर सकल हिंदू समाजाच्या वतीने येत्या पंधरा दिवसामध्ये संग्रामपूर तालुक्यावर फार मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी, शेतकरी बांधव आणि सर्व हिंदू समाज याच्या वतीने मोठा भव्य मोर्चा काढण्यात येईल. या जिहादी मानसिकतेला जर वेळेवर ठेचलं नाही तर या गोवंश हत्याची खुलेआम कुठेतरी कत्तल करतील, अवैध कत्तलखाने सुरू करतील आणि कत्तलीच्या माध्यमातून काही लोकांना समोर करून आपसामध्ये कशा पद्धतीनं वैमनस्य निर्माण होईल असा सुद्धा मोठ्या प्रमाणात प्रयत्न या जिहादी मानसिकतेच्या कसायांकडून सुरू आहे. माझी सर्वांना विनंती आहे, इथं आलेल्या कार्यकर्त्यांना सुद्धा विनंती आणि शांततेचं आव्हान आहे की आपण सर्वांनी कुठेही कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण न होता शांततेने हा आपलं आंदोलन आपण सरकार दरबारी मांडू आणि जर शांततेच्या मार्गाने होत नसेल या छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये जशाच तसं उत्तर देण्यासाठी सर्व कार्यकर्त्यांनी सज्ज राहावं असं सुद्धा आवाहन करतो. थांबतो. जय श्रीराम.